मित्रांनो, आज आपण स्वच्छ छावणी सुंदर छावणी याची पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत. आपण प्रत्यक्ष पाहत असाल का खरोखर छावणी किती स्वच्छ आणि सुंदर आणि स्मार्ट झालेली आहे. या छावणी परिषदेला केंद्र शासनाच्या माध्यमातून स्मार्ट सिटीसाठी जो काही निधी प्राप्त झाला होता त्या स्मार्ट सिटीच्या निधीमधून तुम्ही बघत असाल अशा या सुशोभीकरण करण्यासाठी कुंड्या बनवलेल्या आहेत आणि ह्या कुंड्या छावणीच्या सुशोभीकरणामध्ये भर टाकणाऱ्या आहेत हे सांगितलं जात आहे. पण या कुंड्याच्या बाजूचा जर परिसर बघितला तर खरोखर आपल्याला वाटेल की छावणी किती सुंदर आणि स्वच्छ आहे. कागदपत्री दाखवले जातात की छावणी साफसफाईच्या बाबतीमध्ये नंबर वन आहे, पण जर प्रत्यक्ष जर आपण बघितलं तर खरोखर दिसून येतं की छावणीची परिस्थिती आज काय आहे. आणि बघत असाल आपण हा छावणीचा मुख्य रस्ता आहे, ज्या रस्त्याने आज हजारो पर्यटक मकबरा असेल, पानचक्की असेल, विद्यापीठ असेल बघायला जातात आणि त्याच्या बाजूला जे सुशोभीकरण केलेलं आहे आणि त्याच्यासाठी जो खर्च केलेला आहे तो किती योग्य आहे. त्याचप्रमाणे रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर इथं सुद्धा याचप्रमाणे या कुंड्या बनवलेल्या आहेत आणि ह्या कुंड्या ज्या आहे अक्षरशः फुटपाथवरती बनवलेल्या आहेत. या कुंड्याच्या अगोदर ह्या बाजूने चालण्यासाठी लोकांना चालण्यासाठी फुटपाथ होता, पण त्या फुटपाथावरती आज सर्वकडे तुम्हाला बघत असाल अतिक्रमण झालेलं आहे. सर्व फळ विक्रेते, आईस्क्रीम विक्रेते, चिप्स विक्रेते, साहित्य विक्रेते या ठिकाणी बसलेले आहेत. आणि या फुटपाथावरती आज रोजी कुंड्या बनवून छावणी प्रशासनाने स्मार्ट सिटीच्या माध्यमातून आलेल्या निधीचा खरोखर उपयोग घेतला का, का फक्त आलेल्या पैशाचा विनियोग करायचा, टक्केवारी घ्यायचं इतकाच विषय छावणी परिषदेच्या समोर आहे का? तर याकडे छावणीमधील नागरिकांनी छावणी प्रशासनाला आता हा प्रश्न विचारला पाहिजे की स्वच्छ छावणी सुंदर छावणीसाठी आणि सुशोभित छावणीसाठी जो काही पैसा खर्च केला तो योग्य ठिकाणी केला का? आणि ह्याला स्मार्ट सिटीच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा इकडे लक्ष देऊन दिलेला निधी योग्य ठिकाणी खर्च होतो का हेही बघणं गरजेचं आहे. आणखी एक मुख्य सांगायचं, ज्या ठिकाणी ह्या कुंड्या केलेल्या आहेत या जागेवरूनच पाण्याची पाईपलाईन सुद्धा गेलेली आहे. भविष्यामध्ये जर या ठिकाणी पाईपलाईनचं काही लिकेज झालं, काही खराब झालं तर हा केलेला खर्च सुद्धा वाया जाण्याची शक्यता आहे. तेव्हा हा जो निधी आला होता आमच्या माहितीनुसार लाखोमध्ये हा निधी आलेला आहे, पण तो निधी योग्य ठिकाणी खर्च न होता टक्केवारीसाठी खर्च होत आहे असं आमचं मत आहे. कॅमेरामॅन जाधवसह मी सुधीर खैरे, सूर्यवार्ता.
नवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या सूर्यवार्ता न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.